नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना शेतीसाठी आवश्यक असणारे जायकवाडीचे हक्काचे पाणी न मिळाल्याने पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. जायकवाडीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना याबाबत जाणीव करून दिल्यानंतरही आवश्यक तेवढे पाणी सोडण्यात येत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांच्या या ज्वलंत प्रश्नासाठी सोमवार दिनांक सतरा मार्च रोजी सकाळी अकरा वाजता जायकवाडी कार्यालयास शेतकऱ्यांसह शिवसैनिक घेरा घालून टाळे ठोकणार आहेत, अशी माहिती खासदार संजय जाधव यांनी रविवारी पत्रकार परिषदेत दिली. जायकवाडी धरणातून परभणी जिल्ह्यातील शेतीची व्याप्ती पाहता अकराशे ते बाराशे क्युसेसप्रमाणे आवर्तनाच्या रूपात पाणी देणे आवश्यक आहे. मात्र या प्रश्नी संबंधित विभागाशी भांडून सहाशे ऐवजी आता आठशे क्युसेस पाणी सोडण्यात येत आहे. मात्र यावर शेतीचं भागत नाही. वारंवार मागणी करूनही आवश्यक असणारे पाणी देण्यास जायकवाडी विभागाचे अधिकारी हेतुपुरस्सर टाळाटाळ करत आहेत. या सर्वांना प्रशासनाचे झालीतील शुक्राचार्य आणि इतर जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी हे जबाबदार आहेत, कारण त्यांच्या मोठ्या प्रमाणावर या भागात जमिनी आहेत. परिणामी जास्तीचा वाटा ते आपल्या जिल्ह्यात घेत आहेत. एखाद्या बॅरेजमध्ये पाणी साठवून ठेवायचे असेल तर संबंधित जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी लागते. मात्र प्रत्येक आवर्तनाच्या वेळी इतर जिल्ह्यातील पुढारी अनधिकृतपणे बॅरेजमध्ये पाणी जमा करत आहेत. त्यामुळे परभणी जिल्ह्यासाठी आवश्यक असणारे बाराशे क्युसेस पाणी हे आम्हाला मिळाले पाहिजे, ही आमची आग्रही मागणी आहे. वास्तविक पाहता पाणी प्रश्नावर परभणी जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधींनी एकत्र येण्याची गरज आहे, मात्र तसं होत नाही, ही मोठी शोकांतिका आहे, असंही खासदार जाधव म्हणाले. शेतकऱ्यांच्या या ज्वलंत प्रश्नासाठी सतरा मार्च रोजी सकाळी अकरा वाजता जायकवाडी कार्यालयास घेराव घालून टाळे ठोकण्यात येणार असल्याचे खासदार जाधव यांनी स्पष्ट केले. यावेळी बोलताना खासदार जाधव म्हणाले,
नको, परंतु आम्हाला अकराशे ते बाराशे क्युसेसला पाणी मिळायला पाहिजे. ते आम्हाला सहाशेने मिळते, ही आमच्या जिल्ह्याची शोकांतिका आहे. वाद केल्यानंतर त्यांनी आता का आठशेनं सुरू केलं, म्हणजे हे एवढं अन्याय करायचं कारण काय? आज शेतकऱ्याचे आता उन्हाळा सुरू झालाय, मागच्या पावसाळ्यामध्ये धकून गेला आपलं, पण आता धकणार नाही. आता आपल्याला बाराशे क्युसेसच्या ऐवजी किमान अकराशे क्युसेसनं तरी पाणी पाहिजे, तरच आपल्या जिल्ह्यातला शेतकरी जिवंत राहू शकतो. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. उन्हाळा कधी नव्हे ते एवढा मोठ्या प्रमाणात ह्या वर्षी सुरू झाला लवकरच. आज बऱ्याचशा विहिरी काही बोर आटायला लागले आतापासूनच. आणखीन भयानक दुष्काळ परिस्थिती आपल्याला, कारण आपण दरवर्षी बघतो आज अनियमिततेनं पडणारा पाऊस कधी फेब्रुवारीत पडायचा, कधी मार्चमध्ये पडायचा, कधी जानेवारी. या वर्षी कुठलीही अतिवृष्टी मध्यंतरी झाली नाही, त्यामुळे चांगल्या प्रकारचं सुगी पण शेतकऱ्याची झाली, यामध्ये दुमत नाही. पण आता पाणी पाहिजे आणि असून आम्हाला मिळत नाही. यांच्यावर कोणाचा दबाव आहे का या अधिकाऱ्यावर की जेणेकरून आपल्याला आपल्या हक्काचं पाणी देत नाही? मी लांब साहेबालाही बोललो, ते म्हणले आम्ही इथं भांडून भांडून बेजार आहेत, आता कुठं आठशेनं आम्हाला पाणी देते. परंतु आपल्याला आठशेनं खाली पाणी कोणालाच मिळणार नाही. आज माझ्याकडे सगळे देऊळगाव दुधाटे असेल, इकडे फुरकळस असेल, ह्या भागातले सगळे खडाळा गिडाळा भागातले सगळे शेतकरी माझ्याकडे आले. आज इकडे रामपुरी गिमपुरी ह्या भागातले सगळे शेतकरी आले. आज मी या ठिकाणी आपल्या साक्षीने जाहीर करतो की उद्या आम्ही जायकवाडीच्या ऑफिसला घेराव घालणार, टाळं ठोकणार आहे. तर शेवटी आम्हाला जर न्याय मिळत नसेल तर आम्हाला भांडल्याशिवाय पर्याय नाही.
या पत्रकार परिषदेत माजी जिल्हा प्रमुख गंगाप्रसाद आनेराव, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती पंढरीनाथ घुले उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.